एकदम चमचमीत हिरव्या मसाल्यातली शेवग्याच्या शेंगांची आमटी कशी बनवायची ते आज आपण बघणार आहोत. एकदम सिंपल recipe आहे आणि ही recipe तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला सुद्धा नक्कीच आवडेल. काय करायचं आहे, पॅनमध्ये पाणी गरम करून त्याच्यामध्ये मीठ, चिरलेल्या शेंगा, थोडंसं हळद आणि थोडंसं तेल टाकून छान शिजवून घ्यायचं आहे. आणि शिजवून झाल्यानंतर जे पाणी आहे ते पण आपल्याला आमटीमध्ये वापरायचं आहे. आता मसाल्यासाठी मिरची, धने, थोडेसे जिरे, खडा मसाला, खोबरं, त्याच्यानंतर भाजून साली काढलेले शेंगदाणे, आलं लसूण, कोथिंबीर, थोडासा पुदिना आणि हे सर्व तेल टाकून छान भाजून घ्यायचं आहे. आता याला थंड करून मस्त आपल्याला याची प्युरी तयार करून घ्यायची आहे. आणि फोडणीसाठी आपल्याला वापरायचं आहे तेल, त्याच्यानंतर जिरे, बारीक चिरलेला कांदा, कांदा छान गुलाबी रंगावर परतून झाला की याच्यामध्ये टाकायचा आहे टोमॅटो. टोमॅटो परतल्यावर थोडासा कढीपत्ता आणि चवीनुसार मीठ टाकून तयार केलेली प्युरी टाकायची आहे. हळद आणि थोडीशी धने पावडर, थोडासा गरम मसाला आणि छान मिक्स झाल्यानंतर याच्यामध्ये टाकायचं आहे शिजवलेल्या शेंगा पाण्यासहित. पाणी ते वेस्ट करायचं नाही आपल्याला, पाणी पण आपल्याला आमटीमध्ये वापरायचं आहे. वरून थोडीशी छान फ्रेश कोथिंबीर टाकायची आणि इथं मस्त चमचमीत अशी हिरव्या मसाल्यातली शेवग्याच्या शेंगांची आमटी तयार झालेली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा आणि अजून पण रुपाली किचनला फॉलो केलं नसेल तर नक्कीच करा.